नमस्ते, माझे नाव प्रेरणा नामदेव क्षीरसागर.
नमस्ते, माझे नाव अर्पिता परमेश्वर बोराडे.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा टाकळी कुंभकर्ण, वर्ग चौथा अ. चला शिकूया आपण प्रयोगातून विज्ञान यामध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही एक नवीन प्रयोग घेणार आहोत. प्रयोग क्रमांक 14वा. प्रयोगाचे नाव घनता मनोरा. प्रयोगासाठी आवश्यक साहित्य: परीक्षा नळी, पिठी साखर, पाणी व ड्रापर.
वॉटर कलर, काचेचे 3 ग्लास, ढवळण्यासाठी चमचा. प्रेरणा, या सुट्टीमध्ये मी पोहायला शिकणार आहे. तू शिकशील का?
हो.
तुला समुद्राच्या पाण्यामध्ये पोहणे सोपे जाईल का नदीच्या?
समुद्राच्या.
का बरं?
कारण की समुद्राच्या पाण्याच्या मिठाचे प्रमाण जास्त असते आणि समुद्राच्या पाण्याची घनता जास्त असते आणि बुडण्याची शक्यता नसते. त्यामुळे मला समुद्राच्या पाण्यामध्ये पोहायला सोपे जाईल.
ओके.
चला तर आपण एक घनतावरूनच एक प्रयोग घेऊया. प्रयोगाचे नाव आहे घनता मनोरा. आता आम्ही इथे 3 ग्लास ठेवलेले आहेत.
प्रेरणा, तू या तिन्ही ग्लासमध्ये किती पाणी टाकशील?
आरुषी, मी या तिन्ही ग्लासमध्ये समान पाणी टाकणार आहे. आता आम्ही या तिन्ही ग्लासमध्ये समान पाणी ओतलेलं आहे.
प्रेरणा, तू या तिन्ही ग्लासमध्ये किती चमचे साखर टाकणार आहेस?
मी पहिल्या ग्लासमध्ये 5 चमचे साखर टाकणार आहे. दुसऱ्या ग्लासमध्ये मी 3 चमचे साखर टाकणार आहे. तिसऱ्या ग्लासमध्ये मी 1 चमचा साखर टाकणार आहे. आता आम्ही ह्या तिन्ही ग्लासमध्ये ढवळणार आहोत चमच्यानी. हे पूर्ण विरघळलं पाहिजे.
हे विरघळणेपर्यंत आम्ही याला ढवळणार आहे. आता हे सर्व विरघळले आहे.
आता आम्ही पहिल्या ग्लासमध्ये लाल कलर टाकणार आहोत, दुसऱ्या ग्लासमध्ये निळा आणि तिसऱ्या ग्लासमध्ये हिरवा.
आता
आम्हाला ड्रॉपर व परीक्षा नळी उपलब्ध झाली नाही, त्यामुळे आम्ही काचेचा ग्लास व चमचा वापरणार आहोत.
आरुषीने सांगितल्याप्रमाणे आम्ही हे कलर यामध्ये टाकणार आहोत.
आता मी हे तिन्ही कलर टाकले आहेत. आता हे तिन्ही कलर आम्ही या काचेच्या ग्लासमध्ये टाकणार आहोत. दुसरा कलर आम्ही निळा टाकणार आहोत. आता तिसरा कलर हिरवा टाकणार आहोत. आता मी काही याच्यावरून प्रश्न विचारणार आहे. हे का नाही लाल रंग, अर्पिता तू सांगू शकते का लाल रंगाचे द्रावण सर्वात खाली का आले?
हो, मी सांगू शकते. लाल रंगामध्ये साखरेचे प्रमाण जास्त आहे आणि त्याची घनता जास्त असल्यामुळे लाल रंग सर्वात खाली बसला.
ओके. निकिता, तू सांगू शकते का लाल रंगाच्या वरी निळ्या रंगाचे द्रावण का तरंगले?
निळ्या रंगाच्या द्रावणामध्ये कमी साखर असल्यामुळे आणि त्याची घनता कमी असल्यामुळे तो रंग वरी तरंगला.
ओके. अर्पिता, तू सांगू शकते का निळ्या रंगावर सर्वात वरी हिरव्या रंगाचे द्रावण का तरंगले?
कारण हिरव्या रंगामध्ये साखरेचे प्रमाण सर्वात कमी टाकले होते आणि त्याची घनता सर्वात कमी होते, म्हणून हिरवा रंग वरी तरंगला.
चला आता प्रश्न क्रमांक चौथा. श्रेया, तू सांगू शकते का साखरेऐवजी आपण मीठ किंवा गूळ टाकू शकतो का?
हो, नक्कीच टाकू शकतो.
ओके. आता हे आम्ही प्रयोग केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हे प्रयोग कळला का?
हो, नक्कीच कळला.
चला तर आपण भेटूया पुढच्या शनिवारी एका नवीन प्रयोगासह. धन्यवाद. हे तीन कलर वेगवेगळे झालेले आहेत आणि आमचा प्रयोग यशस्वी झालेला आहे. हे बघा, लाल, लाल नंतर निळा, निळ्यानंतर हिरवा दिसायला का नाही?
हो.
तुम्हाला हे प्रयोग कळला का?
हो, नक्कीच कळला.
धन्यवाद.
धन्यवाद.